नमस्कार भावा बहिणीनू, बघा पेज पिऊ केव्हा आम्ही पेज पितो बघा, पेज पिऊ केव्हा उकड्या तांदळाची पेज आमच्याकडे असा दहा वाजले आता, आम्ही पेज पितो सकाळपासून. आमच्याकडे काही नाश्ता नाही आम्ही करत, दहा वाजली का पेज पितो. तुम्ही पेज पिऊ केव्हा. आणि काय म्हणते माहिती आहे, वहिनी लिया भात कापूक आमच्या. हां तुम्ही पेज खाऊ घ्यावा. आणि काय मा ती आमच्याकडे बाबा
काय झालं?
माणसं हे गाव ना पाणी माणसं ते आमच्याकडे काय बरी नाही जाते.
पाणी दे. होय.
हा मीठ असा तर मीठाच्या पेज का पितं काय. आमच्या बाबा घरातली माणसं काय बरी नाही, आमच्याकडे भाषण करणंच नाही, आमका बरा नाही, खोकलो ये म्हणून बरोबर खोकलो येत होतो म्हणून आमच्याकडे बोलायची बंद झाली.
तर काय करूचा तुका? ए काय बोलता?
आता थोड्या दिवसांनी ना पुन्हा चालू होती. त्यांका असं असं मधी मधी ना त्यांका पेटके येतात कसे मधी बोलायचा बंद जाऊचा आणि ह्या करूचा. आता ही वहिनी इली ना तिका पण म्हणतील मग काय ह्याच्या भात कापू गेली असा, तिका सांगते जाऊ नको. हां अशी सांगणारी माणसं. आणि कसं माहिती आहे, माझं घ घरवाले होते माझे ऐकणारे, म्हणजे त्यांचा मात्र ती काही नाही सांगले ना त्यांचं काम ऐका काय, आणि आमचा मात्र आम्ही काय सांगलो ना तर आमचं ऐकायची नाही, आणि आमचा काय बरं झालं तर बघून घेऊची नाही, अशी माणसं आमच्याकडे घरात. आणि काय माहिती आहे, बरी आहे वहिनी पेज, मीठ लागला.
बरा.
हां आता तू इल असं तुका म्हणतली विचारतलीच बघा काय भात कापू गेलं, किती कापलंस, काय केलं
का?
काय नाही विचार.
असं विचारतली बघ. आम्ही आम्ही नसताना विचारतली अशी माणसं घरातली. आणि कसं माहिती आहे
काय आता परत परत तुझा परत बोलत राहतो.
काय म्हणजे सांगा माझा व्हिडिओ माझं चालू हा.
वगीच बडबडत राह.
आणि आम्ही काय सांगलो तर ऐकणार नाही, आम्ही त्यांनी त्यांनी सांगले ना तर हे आमच्या ते लगेच काम ऐकतले. आणि काय करते ते जरा गरम हा,
हम्म. सावकाश.
तेंका तसाच सगळ्यांना पटापट पिऊ कोई आणि मग तसाच काय करतात.
टाळो बाजात.
हां
आपला वयात आपण करू का दुसऱ्याचा काय?
कसं करू काय का माहिती आमका, आमचं करू काय तर माहिती आमका, आम्ही कोणत्या लोकांच्या जीवावर नाही गे.
हो जाना गो.
हां आम्ही आमचं स्वतःच करतो आणि स्वतःच खातो, कसं माहिती आहे. पण दुसऱ्यांना दुसऱ्या आमच्यावर कसं जळता नाही त्यांनी. आम्ही काय तुमचा आता बघा बोलाची बंद झाली आपणच, आमका म्हाका बरा नाही होता खोकलो ये म्हणून आपण बोलाची बंद झाली.
मिरची खातो काय हो?
हां आम्ही मिरची खाते पेजेवरून, म्हाका मिरचीच आवडता.
तर बोलायची बंद झाली. आता माझ्या चेडवाबरोबर ना कलेशून घरात गेला तर तेका विचारतात, गो चैताली, गो चैताली, पप्पा खंय गेले?
हम्म.
म्हणजे आमी कणये विणयेंका असं काहीतरी गिरायक बिरायक घेवन इलो बिलो तर म्हणून त्या तेंका ह्या म्हणजे आमी काय गिरायक बिरायक ह्या बघून दिलो ना तर बोल बरोबर बोल तरच तेंका ह्या आसता.
काय वगीत फालतू बोलत राहतो, गप राहतो. नियस बंद कर, बस झालो.
हां, कितें बंद कर? हां, मग बरोबर हा.
काय वगीत काय बडबडत राहतो,
तेव्हा बोलणार, तेव्हा आधी नाही बोलणार.
काय करूचा तुका?
तुम्हाला द्या आता पेज खातो.
हां,
जाऊन विषय ते.
विषय सोडून
तेव्हा बोला म्हणजे आम्ही तेंका ह्या न्हू अगे आता ना तुळशीच्या लग्नाची खीर केलं ना भातकुल्याची, ती खाव केली नाही लोकांनी, म्हणजे किती लबाड ती बघ. हां, तुझं का मळभट वातावरण, वातावरण कसं तर देखो मळभट बघ, मळभटी वातावरण आहे.
बघतात बरं रागा.
काय पाऊस बिऊस येऊचो नाही ना हो?
अरे पाऊस काय होता,
हवा पण नाही, दोन दिवस हवा जास्त होती.
हवा लागते तुली आता, सोडतली हवा.
हा,
दुपार नाही झाली.
हे बघ पेजवर मिरची खाऊ घ्या, कोणाक आवडता पेज आणि मिरची.
मी सुट्टी करून येऊ पट
हं,
जावा बसलास की रे.
पटकर येते जा.
मासे सुटी करूची होत ना,
तो भांडी घेऊन जाईन ना जाताना.
मासे सुटी करा आणि बाईक आमटी करू नका माशाची. कोणा कोणाक पेज आवडता त्यांनी पेज पिऊ केव्हा बघा.
गेली कोलगेट येतली.
दुकानावर कधी जाऊचा?
होय गेलो, बबनू गेलो
कोण गेला?
कोण कोण
म्हणून गेलेलं
बबन.
<laughs> चांगले ते का इथे बद्दल.
बबन गेलो दुकानावर.
कोण बाबा?
यो हळदणकरांचो,
अयो आता मगाशी घ्यायला गेलो तो असताना
आयनचो
हळदणकरांचो
हजन करा
अद
मालवणाक जाता ना.
मालवणा खाता.
काय ते कामाचा.
तर माका म्हणता दोन तरी शिफ्टी पिकली काढतोय मी माझ्या मधला कोलगेट घेऊन. म्हटलं पैसे काय ते पैसे नको देऊ म्हणता, मी आणतोय म्हणता.
मग आता शिफ्टी काढलाच मग पैसे कशा काय?
नाही काढूची काढतोय म्हटलं सुपारीची.
कोणची शिफ्टी?
ते हळदणकरांची. मग आता भातासून जाऊन तू शिफ्टी मग सुपारीवर चढता सुपारीच्या झाडावर.
आता नो संध्याकाळी तीन सहा सहा घराक जायचं टायमाक
हम्म.
आता खडे दुपारच्या खाडा.
संध्याकाळी चढा चल दुपारी संध्याकाळी घराक जाऊ
हो काय हो?
हो, तुमका पेजावर मिरची नाही दिलंय मी.
मागा नको बरी लागता मळ्यात पेज बरी लागता घराकडे पेक्षा घराकडे बरी लागता.
हम्म.
पाणी ओतू नको ता गरम हा, नको ओतू ता. गरम पाणी पिला काय बरा असता माहित.
भांडी देवा माझ्या.
भातात ना माहित तर तरी येता.
अरे बस झाले खेका काय.